नमस्कार मी तेजल खिल्लारे LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
केलेलं आहे आणि आज आम्हाला माटुंगा पोलीस चौकीला घेऊन चाललेलं आहे. माझं एवढंच सांगणं आहे की संविधान पद्धतीने आम्ही अगर काम करत असताना इथलची जातीवादी व्यवस्था, इथलची जातीवादी संघटना, इथलचं जातीवादी राजकारण हे आमच्या संविधान कुठेतरी गदा आणत आहे. आमच्या हक्कावर, आमच्या मूलभूत हक्कावर आम्हाला कुठेतरी गदा आणत आहे. अगर जनता अगर आवाज उचलण्याचा प्रयत्न करत असेल तर हे लोक पोलीस प्रशासनाला हाताळी घेऊन आम्हाला अटक करण्याचं काम करत आहे. भीम आर्मी कोणत्याही दबाव तंत्राला बळी पडणार नाही. लोकतंत्र जाग जागवण्यासाठी भीम आर्मी नेहमी रस्त्यावर उतरण आणि हे ईव्हीएम हटाव हे आंदोलन अ, भीम आर्मीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये चालत राहील. बीजेपी हटाव, बीजेपी हटाव, बीजेपी हटाव,
देश बचाओ, देश बचाओ, देश बचाओ, ईव्हीएम हटाओ, देश बचाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, इलेक्शन कमिश्नर चोर है, चोर है, चोर है, इलेक्शन कमिश्नर चोर है, चोर है, चोर है, इलेक्शन कमिश्नर चोर है, चोर है, चोर चोर है, चोर है.
ईव्हीएम हटाव,
दादरमध्ये आमचं ईव्हीएमच्या विरोधामध्ये आंदोलन होतं,
देश बचाओ, देश बचाओ,
ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव,
आम्हाला पोलिसांनी होऊ दिलं नाही आणि आज आम्ही
देश बचाओ,
ईव्हीएम हटाव,
माटुंगा पोलीस स्टेशन दादर आम्हाला घेऊन जात आहेत.
देश बचाओ, देश बचाओ,
ईव्हीएम हटाव, बीजेपी हटाव,
सर्वच कार्यकर्ते
देश बचाओ, देश बचाओ, देश बचाओ, देश बचाओ.
बीजेपी हटाव, बीजेपी हटाव, बीजेपी हटाव, इलेक्शन कमिशनर मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पोलिसांचं कशाला देताय हो? काय केलं पोलिसांनी? मग पोलीस कमिशन काय आहे?
नहीं नहीं, इलेक्शन कमिश्नर, इलेक्शन कमिश्नर,
इलेक्शन कमिशनर मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बीजेपी हटाव, बीजेपी
देश बचाओ,
बीजेपी हटाव.
हटाव, ईव्हीएम हटाव,
देश बचाओ, देश बचाओ ईवीएम हटाओ देश बचाओ ईवीएम हटाओ देश बचाओ ईव्हीएम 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 हटाओ देश बचाओ
बीजेपी सरकार मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद.
बीजेपी सरकार मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद. चोर है चोर है.
बीजेपी सरकार चोर है
चोर है चोर है.
ईव्हीएम हटाओ ईव्हीएम हटाओ ईव्हीएम हटाओ इलेक्शन कमिश्नर चोर है
देश बचाओ. देश बचाओ. देश बचाओ. चोर है चोर है.
इलेक्शन कमिश्नर चोर है
चोर है चोर है.
बीजेपी सरकार चोर है
चोर है चोर है.
क्रांतिकारी जय भीम. आज भाई भीम आर्मीच्या माध्यमातून ईव्हीएम हटाव देश बचाव ईव्हीएम बॅन झालं पाहिजे म्हणून दादर ईस्ट या ठिकाणी आंदोलन होतं. लोकशाही मार्फत ते आंदोलन चालू होतं, परंतु पोलिसांच्या मार्फत ते आंदोलन थांबवलं गेलं आणि हा आमच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना पकडून मलाही अटक झालेली आहे. माटुंगा पोलीस ठाण्यामध्ये आहोत आणि या सर्व अटकेचा आम्ही तीव्र निषेध करतो. या भारतीय जनता पार्टीचा आम्ही तीव्र निषेध करतो. तुम्ही किती आम्हाला थांबवणार असेल तर असणार तरी आम्ही थांबणार नाही. पूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत आणि पाच डिसेंबरला ज्या दिवशी तुमचा स- स- लो शपथविधी आहे त्याच दिवशी पूर्ण महाराष्ट्रामध्ये भीम आर्मीच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये संविधानिक मार्गाने कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आमचं आंदोलन चालेल. आम्हाला तुम्ही थांबवू शकत नाही. आता हे आंदोलन जेवढं तीव्र करता येईल तेवढं तीव्र संविधानिक मार्गाने आम्ही करणार. आम्हाला मंत्रालयाचा उद्या घेराव करावा लागला तरी आम्ही करणार, परंतु हे आंदोलन थांब थांबणार नाही. तुम्ही आम्हाला गोळ्या मारा किंवा फाशीवर चढवा, तुमच्या दडपशाहीला आम्ही घाबरत नाही. संविधान जिंदाबाद, बॅन E ईव्हीएम.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.